नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे की यंदाच्या ज्या काही आपल्या राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या आहेत तर या विधानसभा निवडणुकीसाठी ज्या ज्या पक्षांनी आश्वासन दिले होते तर यामध्ये सर्वच पक्षांनी आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांना कर्जमुक्तीचे ज्या आहेत त्या मोठमोठ्या आश्वासन घोषणा ज्या आहेत तर त्या दिल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात आता त्या संदर्भात कुठलाही जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला नाही. आणि आता या अर्थसंकल्प नुकताच सादर करण्यात आलेला आहे, या अर्थसंकल्पात सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होईल असं वाटलं होतं, परंतु त्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची घोषणा किंवा कुठलाही ठोस निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला नाही. आणि त्यामुळे आपल्या राज्यातील संपूर्ण कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट सध्या समोर येते आहे. आणि खास करून जे काही आपले जिल्हा बँकेत शेतकरी असतील त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर नेमकी काय अपडेट आहे, कोण्या शेतकऱ्यांसाठी आहे, याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. परंतु त्या अगोदर मित्रांनो, जर आपणही कर्जदार शेतकरी असाल, थकबाकीदार असाल, कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर आपण पूर्वीपासूनच म्हणजे की दोन हजार एकोणीसपासून कर्जमाफी संदर्भात ज्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट असतील तर त्या वेळोवेळी पाहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे जर कर्जदार असाल, थकबाकीदार असाल आणि कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर ताबडतोब आताच्या आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे आणि ती म्हणजे की आपल्या राज्य सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात कोणतीही तरतूद किंवा घोषणा केलेली नाही. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांनी मार्च अखेरपर्यंत जिल्हा बँकांचं जे काही कर्ज असेल तर ते कर्ज भरावं, कारण की त्यामुळे त्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाचं जे आहे तर ते लाभ होईल. नाही तर त्याशिवाय त्या शेतकऱ्यांना जो आहे तर तो व्याज लागणार आहे, दंड लागणार आहे आणि कार्यवाहीला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे. परंतु जर शेतकऱ्यांनी मार्च अखेरपर्यंत जर आपलं कर्ज भरलं तर त्यांना कोणतंही व्याज लागणार नाही, कुठलाही दंड लागणार नाही आणि त्यांना कुठल्या कार्यवाहीला सुद्धा सामोरे जावं लागणार नाही. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी मार्च अखेर कर्ज भरावं आणि नवीन कर्ज घ्यावं असं आवाहन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी आमदार मानसिंगराव नाईक तसेच बँकेचे सी ई ओ शिवाजीराव वाघ यांनी केलं आहे. आणि मित्रांनो, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात काही निर्णय होईल असं अनेकांना वाटत होतं आणि त्यामुळे अनेक शेतकरी जे आहेत ते कर्जाची रक्कम भरण्यासाठी थांबले होते, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही हे आता स्पष्ट झालं आहे. आणि यामुळे महत्त्वाचा विषय म्हणजे की आपल्या सांगली जिल्ह्यात सुमारे दोन लाख शेतकऱ्यांची अडीच हजार कोटी रुपयांची शेती कर्ज जी आहे तर ती थकीत आहेत आणि अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या कर्जाची रक्कम भरलेली नाही, कारण की यावेळी कर्जमाफीच्या घोषणा आहेत तर त्या बऱ्याच प्रमाणात झालेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांनी कर्जमाफीची रक्कम जी आहे कर्जाची रक्कम जी आहे ती परतफेड केलेली नाही. आणि जर शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जाची रक्कम भरली तर त्या शेतकऱ्याला शून्य टक्के व्याजाचा लाभ होईल, त्याशिवाय त्या शेतकऱ्यांना कुठलाही दंड भरावा लागणार नाही आणि कुठल्याही कार्यवाहीला सामोरं जावं लागणार नाही आणि याशिवाय त्यांना पुढील वर्षासाठी नियमितपणे कर्ज घेता येईल असं त्यांनी सांगितलं आहे. यापुढे जाऊन ते म्हणाले की जिल्हा बँकेत ठेवीचे प्रमाण वाढत आहे आणि यावर्षी ठेवीचं उद्दिष्ट नऊ हजार कोटी रुपयांचं ठेवण्यात आलं होतं आणि त्यापैकी आतापर्यंत आठ हजार शंभर कोटी रुपयांच्या ठेवी ज्या आहेत त्या जमा झालेल्या आहेत आणि पुढील काही दिवसामध्ये आणखी सात सातशे कोटी रुपयांच्या ठेवी होतील. आणि गेल्या वर्षभरामध्ये एक हजार कोटींच्या रुपयांनी ठेवीत वाढ झालेली आहे आणि गेल्या तीन वर्षात ठेवी व कर्जाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे बँक जी आहे तर ती सक्षम आहे आणि बँकेचा एन पी ए जे आहे तर ते पाचशे चौऱ्याहत्तर कोटीवरून पाचशे चौऱ्याहत्तर कोटी होईल असा अंदाज आहे. आणि पूर्वीच्या संचालक मंडळाने दिलेल्या थकीत कर्ज वसुलीसाठी बँकेचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत आणि या वसुलीनंतर बँक आणखी सक्षम होईल अशी माहिती स्वतः मानसिंगराव नाईक, अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी दिली आहे. परंतु मित्रांनो, त्यांनी एक महत्त्वाची अपडेट माहिती दिली आहे, ती म्हणजे की आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि ती अशी की आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पात शेती कर्जाच्या माफी संदर्भात निर्णय झालेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळेवर म्हणजेच की मार्च अखेर कर्ज भरून शून्य टक्के व्याज योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती त्यांनी केली आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब आता आता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय.